नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये लाल तुरीला आणि पांढऱ्या तुरीला काय बाजारभाव निघाले, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी वीस दोनशे दहा क्विंटलची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे सोळा रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली होती बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर, तूर लाल, आवक सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सात हजार पाचशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, तूर लाल, आवक आलेली होती अडतीसशे शहाण्णव क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे चाळीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, तूर लाल, आवक आलेली होती तीनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली होती बावीसशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती पाच हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे चोवीस रुपये. समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, आवक आलेली होती एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली, आवक आलेली होती मित्रांनो लाल तुरीची पाचशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पस्तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती वाशिम, आवक आलेली होती एक हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा, आवक पाचशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परतूर. तूर लाल आवक आलेली होती वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे एकाहत्तर रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर, आवक नऊशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती दोनशे बावीस क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सात हजार तीनशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली होती छेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राजुरा, एकशे दोन क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास पन्नास रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आलेली होती दोनशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास. त्यानंतर पुलगाव, जिल्हा वर्धा, आवक एकशे पंधरा क्विंटल, लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पाच रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी तूर लाल, आवक आलेली होती पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी, लाल तुरीची बाराशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे अडतीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, तूर पांढरी, आवक आलेली होती दोन हजार सातशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड, तूर पांढरी, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव, तूर पांढरी, आवक आलेली होती एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार शंभर रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती शेवगाव बोधेगाव, तूर पांढरी, आवक आलेली होती पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगापूर, तूर पांढरी, आवक एकशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सहा हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती सोनपेठ, आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची सत्तावन्न क्विंटलची. सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार पन्नास रुपयापर्यंत. कमीत कमी दर होते सहा हजार नऊशे तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पारंडा आवक आलेली होती वीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे पन्नास तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर तूर पांढरी, आवक आलेली होती पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जिल्ह्यांमधील तुरीच्या बाजारभावाची अपडेट. आपच्या आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.